All very good afternoon to all of you. आजचा ब्लॉग मी दुपारी स्टार्ट करते आहे. तर माझी फ्रेंड आली आहे नेदरलँडवरून, ती आली आहे तर म्हणलं काहीतरी ट्रिप प्लॅन करावी छोटीशी. तर आम्ही आज रात्री कोकणात जाणार आहोत. अं, ती येईल अराऊंड चार पाच वाजता येईल इकडे आणि मग आम्ही शॉपिंगला जाणार आहोत आणि मग रात्री अराऊंड बारा बारा वाजता असं निघूया. यावेळी आम्ही अयोध्याला पण घेऊन जाणार आहे. चला तर मग इथे अयोध्याची पॅकिंग झालेली आहे. तिच्या सगळ्या मेन मेन ज्या नीडेड थिंग्स आहेत त्या मी घेतलेल्या आहेत, जसं की वाईप्स, डायपर्स, परत तिचं सेरेलॅक सगळं बॅगेत भरून घेतलं आहे. अजून काय राहिलं तर संध्याकाळपर्यंत आठवून आठवून भरता येईल. अलेक्साचं बेबी कसं करता?
अशा अशा अशा
आयु सारखं तुम्ही. आयु अलेक्साचं बेबी कसं करता?
अगं तिथं नाही धरायचं, इथं धरायचं, इथं आहे ते, इथं धरायचं, इथं धरायचं, हा इथं धरायचं असं.
आयु अलेक्साचं बेबी कसं करता?
लय भारी वाटतं हातात घेतलं गुलू गुलू बघ ना.
काय करतो काय करतो?
आयु अलेक्साचं बेबी कसं करता?
काय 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 तिला मस्त वाटतं ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ.
अरे बापरे, एवढा लाड आलाय होय.
आता कर.
मम्मावर तर नाही येत कधी लाड एवढा तुला.
बेबी आहे ना, छोटा बेबी आहे ना, हा छोटा.
हे आमच्या अलेक्साला एट बेबी झाले, त्याच्यामध्ये चार मेल आहेत आणि चार फिमेल आहेत. त्यांना आता बाहेर खेळायला सोडलंय आणि अयोध्या पण जातीये त्यांच्यासोबत मध्ये मध्ये करायला. आयु बेबी कसं करतं? ये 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 म्हण. आयु आयु बेबी कसं करतं अलेक्साचा? यांनी अजून दोन आणली आहेत, तर टोटल असे एट बेबीज आहेत.
दोन कलर ना पांढरे. ते बघ हे खातात ते माती.
अरे अरे ते मरण आहे, अरे तिला घे.
ए आयु असं नाही करायचं.
काय काय मरण ते आधीच ते मान मो- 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 तिला दे, तिला दे त्याच्यात.
तर अयोध्या एक नवीन रोज एक नवीन राईड करते.
ए तिला घे ना थोडी.
एक बैलगाडीची लाय राईड, आता जे सी बीची राईड असते, रोज एकदा बाईकवर राईड असते. तिचं चालूच असतं असं फिरणं.
चला बाय बाय आयु, टाटा बाय बाय कर, टाटा कर, बाय बाय.
शॉपिंगचं शूट काय मला घेता आलं नाही, ॲक्च्युली खूप उशीर झाला होता म्हणून आम्ही पटापट सगळं उरकलं आणि अराउंड एक वाजता आम्ही घरातून निघालो. दादा कुठे आहे? Where is Dada? Where is Dada Ayodhya?
आता ऑलमोस्ट सकाळचे साडेपाच वाजले, तरी अजून थर्टी किलोमीटर्स बाकी आहे. थोड्याच वेळात पोहोचू आम्ही.
अच्छा, ए नको होय.
तर आता सकाळचे सहा वाजलेत आणि अयोध्या काय झोपायचं नाव घेत नाहीये, रडतीये आणि बॉटलचं दूध पण पित नाहीये.
चल गाडी चल ना, लोक बाहेर येतील.
आणि तिला
चल रडू.
तर आम्ही पोहोचलोय आता, सकाळचे अराउंड आठ वाजलेत, साडेसात आठ वाजलेत. तर आम्ही पोहोचलोय. तुम्हाला मी व्ह्यू दाखवते आहे. आणि इथे आम्ही रूम्स बुक केल्या. तर सगळं सामान गाडीतलं आम्ही वरती नेऊन ठेवतो आणि मग थोडासा आराम करतो आणि मग ब्रेकफास्ट करायला जातो. मस्त वाटतंय. आणि थोडासा पाऊस पण झाला इकडे. ओके, छान वाटतंय पण. थँकफुली आम्हाला रूम भेटली आहे, कारण बेबी होता म्हणून त्यांनी दिली. तसा चेक इन टाईम दहा अकराचा असतो, बट आम्हाला त्यांनी रूम दिली आहे. तुम्ही बघू शकता अशी रूम आहे. ठीक आहे, सिम्पल आहे पण एवढी पण काही वाईट नाही आहे, छान आहे रूम. इकडे बाल्कनी आहे, इकडे मस्त बाल्कनी आणि गॅलरीमधून पूर्ण बीच व्ह्यू दिसतो. छान आहे ओव्हरऑल. आणि इकडे बघू शकता तुम्ही, अयोध्या झोपली आहे. गाडीमध्ये तिची काही एवढी झोप नाही झाली, मग आता ती झोपून गेली आहे. आम्ही पण थोडा आराम करतो आता. तर आम्ही आता बीच साईडचं जे कॅन्टीन आहे तिथे आलेलो आहे ब्रेकफास्ट करण्यासाठी, पण आम्हाला यायला थोडासा उशीर झाला, त्याच्यामुळे इथला ब्रेकफास्ट संपला. आता आम्ही फिश मार्केटमध्ये जाणार आहे फिश घ्यायला. तर बघू जाता जाता काहीतरी खातो. आणि मी आता कॉफी पिते फक्त इथे. आणि अयोध्या आहे अश्विनीकडे खेळतीये, मी दाखवते तुम्हाला. असा व्ह्यू आहे इथं. <laughs> अश्विनी मारते बर का ती.
ही माझी फ्रेंड आहे अश्विनी, ती आता नेदरलँडवरून आली आहे. तर म्हणली कुठेतरी फिरायचा प्लॅन करू, तर अचानक ठरलं आमचं इकडे यायचं. आयु तसं एन्जॉय करते छान, एवढा त्रास नाही दिला तिने. आयु आयु हाय हाय कर, हाय हाय कर की बाळा.
तू फोन कसे आले
तुम्हाला मला हाय करेल, सांगत नको जाऊ रे.
ए अयोध्या थांब ना. ए बघ, ए बघ पुढे बघ किती छान छान आहे अयोध्या, बघ ना किती छान आहे.
बारका पोरांना सांभाळायचं म्हणजे एक लई मोठं टास्क आहे.
तेवढं करायला.
हम्म, तेच तर.
ये ये ये
मुरुड मध्ये
तो चला हरण्या बंदरला फिशचा.
हा, फिश ते फिश
अयोध्या,
हा, गेलेलो आहे मी एकदा.
मार्केटच ना आम्ही
हा.
अयोध्या कसं आहे? छान छान आहे ना आयु?
आपण मास्क आणायला पाहिजे
अरे बाप,
त्या बोटीत गेलो.
होते का?
काय
मास्क
तिला आल्यानंतर
आपण आता फिश बघायला जाणार आहे ना अयोध्या?
असेल तर घाल, तुला अलर्जी असेल वासाचं आवडत नसेल तर.
आता फिश बघायचं आपण, ओके?
तिला आवडतं ते काय खाते तू?
नाही. कोण आहे?
मध्ये उभा कर ना स्नेहल,
आलू से
आ
त्या मध्ये उभा कर तिला,
आलू हाय
हा
हळूहळू हे कर. हा,
हा कर तू
बघ ना इथलं हे तिकडून.
नाहीच नाही ऐका ना बाई, त्या आजीला हे पाहिजे का?
दे इकडे माझ्याकडे.
चल तू ये माझ्याकडे.
कोणत्या तरी बिल्डरने घेतलं असणार आहे डेव्हलप करायला.
अरे ते खायचं नाहीये, खायचं नाहीये.
एम एस
माझ्याकडे काय येत नाही.
तर आम्ही इथे आता ब्रेकफास्ट करण्यासाठी थांबलोय, बघू काय भेटतंय आतमध्ये. हॉटेल आमंत्रण.
हा,
काकांकडे काकांकडे का नाही जात तू?
काकांची अलर्जी आहे.
ती रडते फार.
आ पण मला
तिला गरमी होते का?
तिला पिकाबू करा, पिकाबू करा, मग येईल ती.
काकाची अलर्जी.
तिला गरमी होते वाटतं.
हा, गरम होते बाहेर.
आता आम्ही इथे हरणाई बंदरवर आलेलो आहे फिश घ्यायला, बघू काय काय भेटतंय. साईज खूप छोटी आहे,
एवढंच असतं.
मासे कसली मोठी पाहिजे मला सांग, पापलेट का सुरमई?
साईज छोटी आहे याची पण.
मोठी.
आम्ही आताच घरी घेऊन गेलेलो माहितीये ना, पोरं पोरं आलतो.
आता तू घे, तुला मी
ते सांगायला लागले बाबा दोघं पंधराशे नाही
एक हजार.
मोठी कशी
कसा असा असा
कल्ला नको बघू, कल्ला नको बघू दादा, खराब एक पण नाही मासा. मी तुला कापून दे, तुला यो पाण्यातला ठेवलेले पाण्यात.
तसं बरोबर आहे, नाही नाही बरोबर आहे, बरोबर आहे, जरा तेवढं
तर गाईज आता आम्ही रेडी होऊन बीचवरती चाललोय. थोडंसं फोटोशूट करतो आणि थोडं पाण्यामध्ये पण जातो. आयुचे पण थोडेसे फोटो काढायचे, तेही करतो. पहिलं तर आपण एक कॉफी पिऊया, म्हणजे थोडासा जो स्ट्रेस आहे तो निघून जाईल आणि मग बीचवर जाऊया. आता आम्ही छान coffee enjoy करतो.
Hello, what's going on? Hello.
आयु आयु इकडे बघ, आयु इकडे बघ.
आला आला.
काय झालं?
तिला हे केलं ना सगळ्या गोष्टी. लावून द्या.
इकडं अश्वनीचं कपल शूट चालू आहे. आमचं पण अजून पेंडिंग आहे, करायचं आहे. तोपर्यंत मी अयोध्याला घेतलंय, त्याच्यानंतर आम्ही पण शूट करू. आणि तुम्ही बघू शकता किती छान वाटतंय ते. आचो इकडे बघ मम्माकडे, आयु इकडे बघ. ये अयोध्या, आयु हाय हाय, फ्लाइंग किस दे. हाय.
कट करून टाकते तो पुन्हा थोडं.
तर आम्ही आता रूम मध्ये बसलो, यांचं चाललंय त्यांच्या फोनमध्ये काही, आणि अयोध्याचं इथे चाललंय बॉटल सोबत खेळणं. इकडे कपडे वाळत घातलेत, पाऊस येतोय म्हणून काही कपडे बाहेर वाळत नाही, मग अयोध्याचे कपडे इथेच वाळत घातले फॅनवर. आणि आमच्या तर घरी जाऊनच वॉश करेन. फक्त अयोध्याला लागलेच एक्स्ट्रा तर मग मी धुवून वाळत घातलेले. काय चाललंय हे बघा, हिचं काय चाललंय. आयु काय करते? झोप आली तुला? चल मी खाऊ बनवते. ओके, तुझं खाऊ बनवू? भूक लागली तुला? ओके. मी अयोध्येचं खायचं बनवते. मी घरातूनच केटल घेऊन आले होते, आता त्यातच तिचं ते पेस्ट बनवते. केटलमध्ये चांगली बनते, तर बनवते मी आता आणि तिला खाऊ घालते. हे काय दोन तीन मिनिटात बनून जातं, त्याच्यामुळे याच्यामुळे माझं काम इझी झालंय. आणि ही आयडिया माझ्या मिस्टरांनी दिली आहे मला, शुभम बालवडकर. है ना, है ना?
हम्म.
रेडी होत आहे.
हा, लावलं बघ, लावलं.
तर आम्ही आता डिनर करायला आलोय. डिनरमध्ये सुरमईचा रस्सा घेतलाय, कोळंबीचा रस्सा, पॉम्फ्रेट फ्राय आणि भाकरी.
आयु गरम नाही ना आतमध्ये?
आली आली आली.
हे ती बघ भाजी खाते ना ते थोडं किती खाते कट करून खाईन तशी.
ए पापड पापड पापड
हम्म?
तुम्हाला घाबरत पण नाही कुठे जायला.
अयोध्या इकडे ये. ओय मम्माकडे दे, मम्माकडे टाक. आयु कम ऑन. आयु. आता सकाळचे सात वाजलेत आणि असा काही व्ह्यू आहे रूम मधून. अयोध्या पण उठली आहे इथं. आयु हाय कर, गुड मॉर्निंग कर. Hi, good morning Ayodhya, good morning कर ना. बरं घुमी घुमी करून दाखव, घुमी घुमी करून दाखव. घुमी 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 कर, घुमी घुमी कर, घुमी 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 घुमी. बाद झालं. छान वाटतंय सकाळ सकाळ. आम्ही छान रेडी होऊन इकडे बीचवर फोटोशूट साठी आलोय. हे अयोध्याचं फोटोशूट करतात आहे. आयु पिकाबू कर, अयोध्या पिकाबू कर, पिकाबू पिकाबू पिकाबू.
ठेवले पार्सल काय मग त्यांनी खाली ड्रॉप बॉक्स मध्ये टाकलं असेल तर काय?
तर आम्ही चाललोय आता घरी. ट्रिप इथेच एंड झाली आहे.
कुठं आहे, कुठल्या ड्रॉप बॉक्स मध्ये तुमच्या?
एंड नाही झाली म्हणजे अजून खूप लॉंग रूट आहे,
मोठा आहे का तो बॉक्स?
हा
बट कोकणातली होईल एंड इथेच.
किती एवढं मोठं ड्रॉप होतं आहे का
हा
आणि आता पाणी पण खूप वाढलं आहे, तुम्ही बघू शकता
तो? मम्मीला
मम्मीला नाही काय कळणार.
खूप जास्त पाणी आलंय पुढे.
ड्रॉप आता खाली खाली तर जाईल का तो? नाही.
खाली पण जात.
आणि कदाचित पाऊस पण येईल असं वाटतंय.
त्यांनी म्हणावं का आज डिलिव्हर होणार आहे, उद्या डिलिव्हर होणार आहे काय?
मग हे आणायचो काय, सोयाबीन आणायचो, सोयाबीन भात बीत बनवायचो, काय बनवायचो. ताटले बिटल्यानंतर साताच्या सात आणणार हे ते. लय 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 लय. ते आता आहे ना, इथनं पुढच्या पोरांना ती पिढी जगता येणार नाही.
नाही,
हम्म. इथले
ह्याच्या आंब्याला
नाही तरी
आजकालचे सगळे
आता
गावाकडे करतात आपल्या इकडे आणणे.
हॉटेलमध्ये जातात. गावाकडे
आता आहे ना,
हा.
करतात पण आता इकडे नाही.
घरी आंबे आणणार पण खाणार नाही, पण दुसऱ्याच्या रानात जाऊन चोरून आंबे खायला मज्जा वेगळी.
हम्म. मी लय छोटी होती, छोटी होती त्या.
चोरटी होती का तू?
हा.
हा आता
बघ बघ बघ, गाडी
मी आंबे, बोर, जांभूळ काय काय चोरून राहायचे, चिंचा.
आम्ही तर लय काय काय केले लय.
नाही बाबा, मी चोरून नाही आणले कधी.
मी नाही रे बाबा, आमचे माई पप्पा तर एवढे ओरडायचे. थोडे थोडे धबधबे चालू व्हायला लागले.
तेच घेतलेले तू गेम बिम खेळ, लाईव्ह येत जा, चांगलं. पोरींना आहे ना लवकर होत नाही, दोन दोन कॉलेज.
आम्ही आता मानगावमध्ये जेवायला थांबलोय. स्टार्टरमध्ये आम्ही तंदुरी ऑर्डर केलं आहे. मेन कोर्समध्ये चिकन हंडी आणि रोटी राईस. थोड्याच वेळात ऑर्डर येईल.
खेळते ना गेम.
बघायचंय तुला मम्मीकडे. Not interested.
Guys, हा ब्लॉग मी इथे सेंड करते. तुम्हाला माझा हा ब्लॉग कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye. Please like, share and subscribe. Bye.